फिर्यादी केतन दिलीप चोरगे, वय 26 वर्ष, राहणार लोणार गल्ली, मिरज यांच्या घरी घरफोडी झाली होती. चोरट्याने घराचे मुख्य दरवाजाची आतील कडी हात घालून काढून घरात प्रवेश करून घरातील एक लॅपटॉप, चार मोबाईल एका सॅकमध्ये घालून चोरून नेल्याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. मिरज शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाल्यानंतर मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी आरोपीचा शोध सुरू केला. मिरज ST stand येथे एक संशयित व्यक्ती फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या पथकाने त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे चोरीला गेलेला मुद्देमाल आढळून आला. कुमार बिरप्पा बेक्केरी, वय 29 वर्ष, राहणार रायबाग, कर्नाटक हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मिळून आली आहे. पथकाने लॅपटॉप, चार मोबाईल असा 1,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, निलेश कदम, सचिन सणदी, वैभव पाटील, अमीरशाह फकीर, लक्ष्मण कौजलगी, गजानन बिरादार, श्रीकांत केंगार, सचिन फडतारे यांनी केली आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 82/24 भादवी कलम 457, 380 प्रमाणे दिनांक 5/3/24 रोजी दाखल केला होता. सदरच्या गुन्ह्यामध्ये एक लॅपटॉप व चार मोबाईल गेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान संशयित इसम कुमार बिराप्पा बेकरी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लॅपटॉप व चार मोबाईल हस्तगत केलेले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम तसेच DYSP Gilda sir, DYSP Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाचे प्रमुख विक्रम पाटील व त्यांच्या टीमने केलेले आहे. धन्यवाद.